एक नाही, आज एकच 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 विषय, एकच विषय.
काल
एक हा, सर.
चला,
दादा की सांगा.
अ, उपराष्ट्रपती मध्ये काल महाराष्ट्रामध्ये काही क्रॉस वोटिंग झालं असं बोललं जात आहे,
Nagpur एक मिनिट, एक एक
ठाकरे गटाचे खास ठाकरे गटाचे खासदार फुटल्याचा थेट आरोप आहे.
ऑब्झर्वेशन आहे.
खरं तर आपल्याला सर्वांना माहित आहे की आज मी Nagpur मध्ये खरं तर श्री श्री रविशंकरजी यांच्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे एक चांगला कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने Nagpur मध्ये आणि Nagpur मधल्या सर्व कार्यकर्त्यांना भेटावं असा दोन्ही उद्देश आहे. कालच झालेल्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने एनडीएचे उमेदवार म्हणून विजय झालेला आहे. त्यामुळे विजय कसा झाला याची चर्चा न करता विजय चांगल्या मताने झालाय याचा आनंद हा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा व्यक्त करतोय.
ठाकरे गटाचे खासदार फुटले, क्रॉस वोटिंग केली अशी माहिती आहे. तुम्हालाही तेच वाटतं की तुमचं काही वेगळं मत आहे?
नाही, खरं तर हे सर्व मतदान जे आहे ते मतदान गुप्त मतदान असतं. त्यामुळे गुप्त मतदान ही प्रक्रियाच त्यासाठी आहे. राष्ट्रपती पदाची निवडणूक असेल किंवा कोणतंही मतदान हे गुप्त पद्धतीने करणं आणि त्या गुप्त पद्धतीने केलेल्या मतदानामध्ये प्रत्येकाचा मतदानाचा अधिकार हा योग्य उमेदवाराला देणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळे या सगळ्यांनी एनडीएच्या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या उमेदवाराला मतदान केलं, त्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
गणेश Ganesh Naik म्हणाले की राहुल ठाणे ना.
छगन भुजबळ नाराज आहेत ओबीसीच्या मुद्द्यावरून. मग तेच मला.